नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 30 एप्रिल 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाचे दर हे कमी झालेले आहेत. तर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतमालाचे दर रोजच्या रोज समजतील. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, सुलतान गणेश आहे. या ठिकाणी आपल्याला 18 ते 20 रुपये किलो या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या प्रकारे आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या मालाला चांगल्या प्रकारे दर आज या ठिकाणी मिळालेला आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, कलिंगडासाठी आज कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 14 रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, रत्नागिरी हापूसची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः कमी क्वालिटीमध्ये हा आंबा असल्यामुळे 200 रुपये डझन या ठिकाणी आपल्याला या आंब्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या प्रकारे क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हे पण आपण पाहू शकता, क्वालिटी तसेच चवीला रत्नागिरी हापूस सारखा लागणारा जो आंबा आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर चांगल्या प्रकारे क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, पपई जी आहे ती चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पपईसाठी आज साधारणतः 8 रुपये किलो ते 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे आज. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर खरबुजासाठी साधारणतः आज 15 रुपये ते 25 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, हे खरबूज पण आपल्याला साधारणतः आज निर्मल जातीच्या खरबुजासाठी साधारणतः 20 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आंब्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आंब्यासाठी आज साधारणतः निलावाची बोली या ठिकाणी आपल्याला लागलेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, अशा प्रकारे निलाव या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळते. तर जे काही व्यापारी आहेत, तर हे निलावामध्ये बोली लावतात आणि आपला जो काही माल आहे तो आपला कच्चा माल या ठिकाणी आपल्या विकण्यासाठी घेऊन जात असतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पेरू जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पेरूसाठी कमीत कमी 5 रुपये ते जास्तीत जास्त 13 रुपये या ठिकाणी आज क्वालिटीनुसार दर पाहायला मिळते. हा जो पेरू आहे तो कमी क्वालिटीचा या ठिकाणी आपल्याला असल्यामुळे याचा दर साधारणतः 5 ते 6 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता, क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मालाचे दर साधारणतः एक 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तोतापुरी पिकलेली कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः एक आज 60 रुपये ते 70 रुपये किलो या ठिकाणी आज तोतापुरी कैरीसाठी या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, छोटे व्यापारी या ठिकाणी आपल्याला हातगाडीवरती माल घेऊन जाताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, फणसाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फणसासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये फणसाला आज साधारणतः 12 रुपये ते 20 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये फणसाला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी फणसासाठी दर आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लिंबाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः 30 रुपये किलो ते साधारणतः 90 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर या लिंबासाठी आज पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीची या ठिकाणी आपल्याला लिंबाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीचे लिंबू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 90 रुपये किलो या ठिकाणी आज लिंबासाठी दर पाहायला मिळालेला आपल्याला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, दोडका आहे तो साधारणतः एक 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आज दोडक्यासाठी दर पाहायला मिळतो. चांगल्या क्वालिटीला दर दोडका असेल तर या ठिकाणी आपल्याला चांगला दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भोपळा जो आहे तो दुधी भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर दुधी भोपळ्यासाठी आज साधारणतः एक 7 रुपये किलो ते 12 रुपये किलो या ठिकाणी आज दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पांढरा घेवडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज पांढऱ्या घेवड्यासाठी साधारणतः एक 45 ते 60 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चायना काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः 15 ते 20 रुपये किलो या ठिकाणी चायना काकडीसाठी आज दर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गवार जे आहे साधारणतः 30 ते 40 रुपये किलो या ठिकाणी आज गवारीसाठी, पुणेरी गवारीसाठी दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गवार पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज पाहू शकता, वांग्यासाठी साधारणतः एक 18 रुपये किलो ते 25 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर कमी जास्त पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, गाजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीचे गाजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः आज गाजरसाठी 20 रुपये ते 25 रुपये किलो या ठिकाणी आज गाजराला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, रताळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 30 रुपये किलो ते साधारणतः 40 रुपये किलो या ठिकाणी रताळ्यासाठी वेगवेगळा दर पाहायला मिळते. तर क्वालिटी वेगवेगळी असल्यामुळे दर या ठिकाणी आपल्याला वेगळा पाहायला मिळते. क्वालिटीमध्ये आपल्याला भरपूर फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आवक पाहू शकता, चांगल्या प्रकारे रताळ्यासाठी आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चवळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः एक 20 ते 22 रुपये किलो या ठिकाणी चवळीसाठी आज दर पाहायला मिळते. तर चांगल्या प्रकारे क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर काकडी पण इथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर आज केळीसाठी थोडंसं मार्केट कमी पाहायला मिळते. साधारणतः एक 8 रुपये ते 10 रुपये किलो या ठिकाणी आज केळीसाठी, कच्च्या केळीसाठी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भरतासाठी आपल्याला या ठिकाणी आपल्याला वांगे पाहायला मिळते. तर साधारणतः आज भरताच्या वांग्यासाठी साधारणतः आज जो दर पाहायला मिळते, 12 रुपये ते 18 रुपये किलो या ठिकाणी भरताच्या वांग्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी काळ वांगे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, कोथिंबीर जी आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कोथिंबीरीसाठी साधारणतः 8 रुपये ते 13 रुपये या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या प्रकारे क्वालिटी, त्याचबरोबर रेट थोडासा आपल्याला चांगला आज पाहायला मिळतोय. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या प्रकारे मेथी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मेथीसाठी आज साधारणतः 6 रुपये ते 12 रुपये या ठिकाणी आज एका गड्डीसाठी दर पाहायला मिळते. तर मेथीचे दर थोडेसे स्थिर आपल्याला पाहायला मिळेल. तर आता आपण मिरची या विभागामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, मिरचीसाठी चांगल्या प्रकारे गाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर बरेच भागातून या ठिकाणी मिरचीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण पाहू शकता, मिरची जी आहे ते मिडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी मिरची आपल्याला दिसते. याच्यामध्ये थोडासा कचरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो काळ्या मिरचीसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर पाहू शकता, क्वालिटी या ठिकाणी आपल्याला मिरचीची चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मिरचीला साधारणतः एक 40 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पण मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, ज्वाला मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या मिरचीसाठी साधारणतः आज 25 ते 30 रुपये या ठिकाणी आज ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी मिरचीला 25 ते 30 रुपये ज्वाला मिरचीसाठी दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर आज आवक आहे, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे या ठिकाणी दर कमी आज पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कांदा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर कांद्यासाठी साधारणतः आज चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी कमीत कमी आज 10 रुपये ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आज पाहायला मिळतो. तर पाहू शकता, क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कैरीसाठी साधारणतः आज 25 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, बदला माल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आज बदला मालासाठी साधारणतः एक 6 रुपये ते 8 रुपये किलो या ठिकाणी आज बदला मालासाठी आज भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळते. तर याची क्वालिटी एकदम कमी क्वालिटी या ठिकाणी आपल्याला बदला माल या ठिकाणी पाहायला मिळते भेंडीसाठी. तर जास्तीत जास्त चांगल्या भेंडीसाठी साधारणतः 25 ते 35 रुपये किलो या ठिकाणी चांगल्या भेंडीसाठी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, tomato आहे तो आज साधारणतः एक 8 रुपये किलो ते 15 रुपये किलो या ठिकाणी आज टोमॅटोसाठी क्वालिटीनुसार आपल्याला दर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बीटासाठी आज साधारणतः 8 रुपये किलो ते 10 रुपये किलो जास्तीत जास्त दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीट आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दर आज कमी पाहायला मिळते बीटासाठी. बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसते. तर आज कमीत जास्तीत जास्त 45 गाड्या या ठिकाणी आज आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर आज बटाट्यासाठी कमीत कमी 18 रुपये किलो ते 26 रुपये किलो जास्तीत जास्त दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीचे बटाटे आहे या ठिकाणी आपल्याला 26 रुपये किलो या ठिकाणी जास्तीत जास्त दर पाहायला मिळते. आणि कमीत कमी 18 रुपये किलो पंजाब या ठिकाणचा बटाटा जो आहे तो कमीत कमी 18 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर बटाट्यासाठी गाड्यांची आवक जास्त मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्याचबरोबर बटाट्याचे रेट, इंदोर बटाट्याचे रेट साधारणतः 2 रुपयांनी जास्त आपल्याला पाहायला मिळते. तर 26 रुपये किलो जास्तीत जास्त इंदोर बटाट्यासाठी आपल्याला आज दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे बटाट्यांमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते.